मित्रांनो, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून खूप मोठे राशी बदल आणि ग्रह बदल होणार आहे. जसं शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतील आणि कुंभ राशीला शेवटचा साडेसातीचा टप्पा सुरू होईल. हा सगळ्यात मोठा ग्रह बदल मानला जाईल, कारण खूप वर्षांनंतर शनिदेव त्यांची स्वतःची त्यांची प्रिय राशी कुंभ राशी सोडून मीन राशीत जाणार आहे. तर याचा परिणाम केवळ मीन आणि कुंभवर न होता संपूर्ण बारा राशीवर याचा परिणाम होणार आहे. काहींवर वाईट परिणाम होतील, काहींवर अशुभ परिणाम होतील, काहींवर चांगले शुभ परिणाम होतील. तर आजचा हा व्हिडिओ फक्त सहा राशींबद्दल आहे. त्या सहा राशी ज्यांना या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतरचा काळ सोन्यासारखा असणार आहे, त्यांना जे हवं आहे ते त्या मेहनतीने मिळवू शकतात. घर, पैसा, सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं काही त्यांना मिळेल. आता कोणत्या आहेत त्या सहा राशी, आपण ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिली राशी मेष राशी. गुरुचा शुभ प्रभाव मेष राशीवर होणार आहे. त्यांच्या नोकरीमध्ये, व्यवसायात त्यांना मोठ्या संधी मिळतील. त्यांचे जेही जुने प्रोजेक्ट्स चालू आहेत किंवा सुरू करणार आहेत त्यामध्ये त्यांना यश मिळेल. पैसा अडकला असेल कुठे तर तो परत मिळेल. नवीन नोकरी किंवा प्रमोशन सुद्धा त्यांना मिळण्याची शक्यता आहे. व्यापारात त्यांना खूप यश आणि पैसा मिळणार आहे. नोकरीत प्रगती होणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ सुद्धा अनुकूल आहे. त्यांनी काय करावे तर गुरुवारी श्री विष्णुदेवाची पूजा करावी आणि सोनेरी किंवा पिवळ्या रंगाच्या वस्त्रांचे दान करावे. दुसरी राशी वृषभ राशी. वृषभ राशीसाठी शुक्र आणि गुरुचा प्रभाव सफलता आणि चांगला राहणार आहे. त्यांना स्थिर त्यांचे जे उत्पन्न आहे त्यामध्ये त्यांची वाढ होणार आहे. नोकरीमध्ये उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. त्यांनी जीही गुंतवणूक केली असेल त्यामध्ये त्यांना लाभ मिळू शकतो. वैवाहिक जीवन, पारिवारिक जीवन त्यांचे आनंदी होईल. घरात सुख आणि शांतता नांदेल. त्यांनी दर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करावी आणि पांढऱ्या रंगाच्या वस्त्राचे दान करावे. यानंतरची जी राशी आहे ती आहे सिंह राशी. सिंह राशीसाठी सूर्य आणि गुरुची जी स्थिती आहे ती चांगली आहे. सिंह राशीसाठी नोकरी किंवा व्यवसायात मोठा बदल आणि मोठा फायदा मिळू शकतो. त्यांच्या सामाजिक प्रतिष्ठा त्यांची वाढेल. त्यांनी जेही निर्णय ते घेतील त्यामध्ये त्यांना फायदा होईल. त्यांचे आरोग्य एकोणतीस मार्च नंतर सुधारणार आहे. सिंह राशीच्या लोकांनी दर रविवारी सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावे आणि गायत्री मंत्राचा जप करावा, याने त्यांना फायदा होईल. यानंतरची राशी धनुराशी. धनुराशीसाठी गुरुची कृपा फायदेशीर ठरणार आहे. त्यांना मोठ्या आर्थिक संधी मिळतील. नवीन काम जर सुरू करायचे असेल तर ही खूप चांगली वेळ आहे, म्हणजे एकोणतीस मार्च नंतरची. परदेशात किंवा बाहेरगावी तुम्हाला व्यवसाय किंवा नोकरी करायची असेल तर भरपूर संधी तुम्हाला येणार आहेत.
कोर्ट कचेरीमध्ये काही प्रकरणे सुरू असतील तर निकाल तुमच्या बाजूने लागणार आहे. तुम्ही गुरुवारी पिवळ्या फळांचे दान करावे आणि ओम ब्रूम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करावा, याने तुम्हाला लाभ होईल. यानंतरची राशी कुंभ राशी. कुंभ राशीसाठी शनी आणि गुरुचा प्रभाव फायदेशीर ठरणार आहे. व्यवसायात किंवा नोकरीत मोठे यश मिळेल, मेहनतीला फळ मिळेल, नवीन संधी मिळतील, घर, वाहन किंवा मोठी संपत्ती खरेदी करण्याची संधी समोर येईल. तुम्ही शनिवारी भगवान शनी देवाची पूजा करावी, काळ्या रंगाच्या वस्त्राचे दान करावे आणि हनुमान चालिसाचे पठण करावे, याने तुम्हाला लाभ होईल. नंतरची राशी मीन राशी. मीन राशीसाठी गुरु आणि शनीचा शुभ प्रभाव होणार आहे. मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगती तुमची होईल. नवीन कमाईचे स्रोत निर्माण होतील. आरोग्य तुमचे सुधारेल. वैवाहिक जीवन तुमचे सुधारेल. तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्त्रांचे दान करावे आणि गुरुवारी विष्णुदेवाचे पूजन तुम्ही करावे. मित्रांनो, मेष, वृषभ, सिंह, धनु, मीन आणि कुंभ या राशीसाठी हा काळ म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सोन्याचे दिवस सुरू होतील. तुम्ही जीही मेहनत कराल त्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल आणि नवीन संधी येतील. गुंतवणूक आणि आर्थिक निर्णय तुमचे फायदेशीर ठरणार आहेत. तर तुमची जर मेष, वृषभ, सिंह, धनु, मीन आणि कुंभ राशी असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करावे. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.